shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत अनंत चतुर्दशी. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा सुद्धा आलेली आहेत. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. अनंत चतुर्दशी ही आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला प्राप्त झालेलं फळ हे आपल्याकडे अनंत राहतं. यामुळे अनेक जण या दिवशी चांगली कामं करतात, चांगली कर्म करतात, काही प्रभावी उपाय करतात, सेवा करतात, जेणेकरून त्यातून मिळणारं फळ हे त्यांच्याकडे अनंत राहतं, ते कधीही संपत नाही. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पांना निरोप दिला जातो. तसेच आज भाद्रपद पौर्णिमा आहे. या भाद्रपद पौर्णिमेला praushtpadi pornima असं म्हटलं जातं. ही पौर्णिमा सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. तसेच चंद्रदेवाची सुद्धा पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती येत असते आणि तिच्या सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून पौर्णिमा ही तिथी सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते, म्हणून तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल, कारण रात्री बारा वाजता लक्ष्मी ही पौर्णिमेच्या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरी येत असते. आणि जिथे स्वच्छता असते, जिथे लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्या जातात, उपाय केले जातात, तिथे लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते आणि कायम स्थिर राहते. आणि यामुळे त्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी येत नाही. त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. आणि हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी जर केला तर घरात असणारी नकारात्मकता, इडापिडा ही संपूर्णपणे नष्ट होईल. जर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, तसेच घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, प्रयत्न करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असेल तर हा उपाय तुम्ही आज नक्की करा. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणून घरातले दोष हे दूर होणे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि कापूर हा नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून जेव्हा कुठली घरामध्ये पूजा असते, होम हवन असतं, तिथे कापूर हा वापरलाच जातो. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा मातीचं तुमच्याकडं कापूर राळीचं भांडं असेल तेही तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा एखादं तांब्याचं स्टीलचं तुमच्याकडे कापूर राळीचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम ह्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि यानंतर या तांदळावरती आपल्याला अकरा लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा अकरा अखंड लवंग तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. तीन हिरवी वेलची, अखंड हिरवी वेलची तुम्हाला त्या लवंगांसोबत त्या तांदळावरती ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर अगदी चिमूटभर पिवळी मोहरी आपल्याला हातात घ्यायची आहेत आणि ही मोहरी घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहेत. खास करून आपल्या घरातील मुलांवरून, मुलांना जर सतत वारंवार नजरदोष लागत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल तर मुलांवरून ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहेत आणि ही पिवळी मोहरीसुद्धा त्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. वड्या तुम्हाला साईडला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. फक्त एकच कापराची वडी तुम्हाला त्या लवंगांवरती ठेवायची आहेत आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे.
कापूर तुम्ही प्रज्वलित करण्यापूर्वी देवघरामध्ये दिवा तुम्हाला लावायचा आहे. घराच्या सर्व खिडक्या उघड्या करायच्या आहेत, मुख्य दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर लगेच त्यावरती आपल्याला एक ते दोन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी त्या लवंगांवरती आपल्याला ठेवायची आहेत. असे तुम्हाला एक एक करून अकरा लवंगांसोबत सात कापराच्या वड्या ह्या तुम्हाला जाळायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही हे देवघरासमोर प्रज्वलित करणार आहे तेव्हा काही वेळाने तुम्हाला ते भांडं जे आहे तर तिथून उचलायचं आहे. त्याचा संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक रूममध्ये, कोपऱ्यामध्ये, तुळशीपाशी, देवघरापाशी संपूर्ण आपल्या वास्तूमध्ये त्याचा धूर फिरवायचा आहे. काही वेळासाठी तुम्हाला ते भांडं घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा नेऊन ठेवायचं आहे. यानंतर ते भांडं पुन्हा उचलून आणून तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे त्यावेळी तुम्हाला घरामध्ये ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः किंवा जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या दोनपैकी जो तुम्हाला प्रभावी मंत्र म्हणता येईल त्या मंत्रास तुम्हाला पठण करत हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या टी व्हीवरती, मोबाईलवरती सुद्धा हे जे मंत्र आहे तर हे लावू शकतात अगदी मोठ्या आवाजामध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला घरामध्ये कापूर या लवंगांसोबत जो आहे तर तो जाळायचा आहे. हे भांडं थंड झाल्यानंतर यामध्ये असणाऱ्या काही अर्ध्या वस्तू राहिल्या असेल त्या त्या तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत किंवा तुळस सोडून एखाद्या झाडाची मुळाशी तुम्ही टाकल्या तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर घरोघरी तुम्ही बघितलं असेल नवरा बायकोची सतत भांडणं होत असतात, अगदी एकमेकांचं पटतच नाही, छोट्या छोट्या गोष्टीवरनं दोघांची भांडणं होत असतात आणि याचा परिणाम हा आपल्या घरातील मुलांवरती होत असतो आणि आपल्या कुटुंबाच्या प्रगतीवरती होत असतो. त्या घरात लक्ष्मी ही कधीच स्थिर राहत नाही, त्या कुटुंबाची प्रगती ही खुंटत चालते, सुख शांती ही हरवून जाते. आणि म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कापराच्या वड्या असतात तर त्या तुम्हाला एका पंतीमध्ये ठेवायच्या आहेत आणि ती पंती आपण जिथे झोपतो, ज्या रूममध्ये आपण झोपतो तिथल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती कापराची पंती जी आहे तर ती ठेवायची आहेत. यामुळे होतं काय तर त्या रूममध्ये असणारे दोष, नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते. तसेच व्यक्तीच्या मनामध्ये जी चिडचिड असते किंवा जे वाईट विचार असतात तर ते सुद्धा या कापरामुळे नष्ट होतात आणि यामुळे नवरा बायकोची भांडणं हे कमी होतात, दोघांमध्ये एकोपा राहतो. तर हा उपाय सुद्धा तुम्ही करून पहा, खूप प्रभावी उपाय आहे हा आणि बऱ्याच जणांनी केला सुद्धा आहे, याचा अनुभव सुद्धा त्यांना आलेला आहे. तर अशा पद्धतीने आज हे दोन उपाय तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.